श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या निश्चय आणि आत्मविश्वासाच्या महत्त्वावर बोलूया. कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी, मग ती लहान असो वा मोठी, आपल्या मनात पक्का निश्चय आणि स्वतःवर विश्वास असणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, ज्याचा निश्चय पक्का त्याला काहीच अशक्य नाही. याचा अर्थ असा की जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा मनापासून निश्चय केला आणि त्यावर पूर्ण विश्वास ठेवला, तर कोणतीही अडचण तुम्हाला रोखू शकत नाही. आत्मविश्वास हा यशाचा पाया आहे. जेव्हा तुम्हाला स्वतःच्या क्षमतेवर आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास असतो, तेव्हा तुम्ही कोणत्याही आव्हानाला सामोरे जाऊ शकता. कधीकधी आपल्याला अपयश येऊ शकते, पण अशा वेळी खचून न जाता पुन्हा नव्या उत्साहाने प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. स्वामींवर दृढ श्रद्धा ठेवून आणि आपल्या आत्मविश्वासाने पुढे वाटचाल केल्यास ते तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि तुमचे ध्येय पूर्ण करण्यास मदत करतील. तुमच्या आयुष्यात निश्चय किंवा आत्मविश्वासाने तुम्ही कोणती गोष्ट साध्य केली आहे? कमेंटमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.